हिंगोलीच्या सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांसाठी खास सवलतीच्या दरात फवारणी पंप व वॉटर फिल्टर वाटप कार्यक्रम मंगळवार दिनांक तेवीस रोजी झाला. जवळपास चाळीस शेतकऱ्यांना पंप व वॉटर फिल्टर मिळाले. शेतकऱ्यांना सवलतीच्या दरात औषध फवारणी पंप व वॉटर फिल्टर उपलब्ध व्हावे यासाठी सभापती चंद्रकांत हराळ व उपसभापती छाया पोले यांनी पुढाकार घेतला. आमदार तानाजीराव मुटकुळे, रुपाली पाटील गोरेगावकर, सभापती चंद्रकांत हराळ, उपसभापती छाया पोले, माजी सभापती अशोक ठेंगल, सोंडू पाटील, के के शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख संतोष देवकर, पुरुषोत्तम गडदे, संचालक वैभव देशमुख, अंकुश तिडके, नगरसेवक जगन्नाथ देशमुख यांच्या हस्ते शेतकऱ्यांना फवारणी पंप व वॉटर फिल्टर वाटप करण्यात आले. जवळपास शाळी चाळीस शेतकऱ्यांना पंप व वॉटर फिल्टर मिळाले असून आणखी पाच दिवस हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या कार्यक्रमासाठी समितीचे संचालक व सचिव गणेश देशमुख व कर्मचारी यांची उपस्थिती होती.